28 तारखेला येणाऱ्या आदरणीय नामदार भुजबळ साहेब यांची ओबीसी महाएल्गार सभा बीड येथे आयोजित केलेली आहे. या सभेच्या अनुषंगाने आज अंबाजोगाई येथे सर्व ओबीसी समाज बांधवांची बैठक या ठिकाणी संपन्न झाली आणि येणाऱ्या 28 तारखेला आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली होत असलेली सभा यशस्वी करण्यासाठी अंबाजोगाईतील सर्व ओबीसी बांधवांनी एकजूट करून जास्तीत जास्त संख्येने आम्ही त्या सभेला उपस्थित राहू असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपण पाहिलं असेल, झुंडशाहीच्या जोरावर जो हैदराबाद गॅजेट लागू केलं आणि त्या माध्यमातून ओबीसी मध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं की आपलं आरक्षण संपलं. निश्चितच जे गॅजेट लागू करताना आपण पाहिलं असेल, आतापर्यंतचे एवढे सरकार आले, मुख्यमंत्री झाले, परंतु हे विषय प्रत्येक वेळेस यायचा आणि कुठेतरी थांबायचा, कारण तो लिगली नाही, सगळा अनलिगली आहे. आणि ह्यांनी जे मुंबईमध्ये मोर्चा काढला, आंदोलन केलं, मुंबईकरांना वेठीस धरलं, वेगवेगळ्या पद्धतीने आपण तुमच्या मीडियाने दाखवलं किंवा कशा पद्धतीने नंगा नाच केला आणि त्या माध्यमातून त्यांनी ते गॅजेट लागू केलं. कुठंतरी ओबीसीच्या ताटात आता पडत होतं. आदरणीय भुजबळ साहेबांनी मंडल आयोगाला अंमलबजावणी करावी यासाठी शिवसेना सोडली, बाकीच्या पवार साहेबांच्या पक्षात आले आणि कुठेतरी मंडल आयोगाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील ओबीसी समाज राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये कुठेतरी पुढे येऊ लागला. एखाद्या गावात परीट समाजाचं, न्हावी समाजाचं, कुंभार समाजाचं असे घरं होते, त्यांना त्या गावात प्रतिनिधित्व करण्याची संधी भेटत होती. एखाद्या शहराच्या ठिकाणी वार्डामध्ये एखाद्या समाजाला ओबीसी मध्ये सोडलं, त्याला नगरसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समिती असं काम करण्याची त्या ठिकाणी संधी भेटत होती. परंतु येणाऱ्या काळामध्ये हा ओबीसी समाज राजकीय ह्याच्यातून तर बाहेरच पडला जाणार. हे गॅजेट जर लागू झालं, शैक्षणिक पण खूप नुकसान ओबीसीचं होत आहे. आज पाहिलं असेल, मराठा समाजाला आरक्षण द्यायला कुठल्याही ओबीसी नेत्याचा विरोध नाही, भुजबळ साहेबाचा नाही, कुठल्याही नाही. परंतु जे 10% जे आरक्षण मराठा समाजाला दिलं होतं EWS, पण 10% आरक्षणाचं गेले असते तर त्यांचा कटऑफ तुम्ही आता MPSCचा एक्झाम झाले ते पाहिलं असेल, किंवा ओबीसीचा कटऑफ जास्त आलाय आणि त्यांचा कटऑफ EWSचा खाली आलाय. मग मराठा समाजाला शैक्षणिक आरक्षण 10% दिलं असताना देखील ते ओबीसी मध्ये घुसखोरी का करतात? आणि ओबीसी मध्ये घुसखोरी करून त्यांना साध्य काय करायचं? तर ह्या ओबीसीच्या आरक्षणावर डल्ला मारायचा राजकीय. परंतु आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली 5 रीट यादी रीट दाखल करण्यात आलेले आहेत. त्यानंतर सभागृहात भुजबळ साहेब बांधतायत आणि निश्चितच आता सरकारला कुठेतरी रस्त्यावर उतरून आम्हाला पण दाखवावं लागेल की आम्ही काय झोपलेलो नाहीत, आम्ही पण जागेत, आमचंही तुम्हाला मतदानाची गरज आहे. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका डोळ्यासमोरच आहेत. त्यामुळं सरकारने जे दबावशाहीला हे करून तो GR काढलाय, तसंच ओबीसी समाज पण आता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आदरणीय भुजबळ साहेबांनी पहिली सभा ही बीडला दिलेली आहे. नंतर साहेबांच्या भाषणात साहेबांनी त्या दिवशी नागपूरला सांगितलं की आता दिल्ली नाही, मुंबई कुठेही जायची तयारी, आणि तेवढे लोक प्रतिसाद साहेबांना देत आहेत. म्हणून येत्या 28 तारखेला आदरणीय भुजबळ साहेबांची जी सभा बीड येथे होणार आहे दुपारी 4 वाजता. लक्ष्मण हाके ते त्यांच्या जागेवर काम करतात. आदरणीय भुजबळ साहेबांचं पूर्ण आयुष्य हयात ओबीसीसाठी गेली. भुजबळ साहेबांनी आतापर्यंत मंडल आयोगाची अंमलबजावणी असेल, विविध यासाठी त्यांनी सभागृहात काय, सभागृहाच्या बाहेर काय, मंत्रिपदाचा देखील राजीनामा द्यायची दर्जा दर्शवली होती. हाके सर 2 वर्षापासून ओबीसीचं काम करतात. निश्चित त्यांनी त्यांच्या समाजाचं ओबीसीचं काम करावं, आमचं दुमत नाहीये, आमचा देखील त्यांना पाठिंबा आहे. आदरणीय भुजबळ साहेबांनी 28 तारीख डिक्लेअर केल्यानंतर हाके साहेबांची त्या दिवशी 28 तारखेला नांदेडला सभा होती. त्यांचं माझं फोनवर बोलणं झालं होतं. ते म्हणले परस्पर तारीख डिक्लेअर झालेली आहे, परंतु आता आम्ही म्हणलं तुम्ही तुमची नांदेडची सभा करा, आम्ही आमची बीडची सभा करतो. त्यामुळे आमच्यातला असा काही गैरसमज नाही, लोकांनी गैरसमज दूर करावा. ह्या सभेला आदरणीय या जिल्ह्याचे आपले माजी मंत्री असतील, धनुभाऊ असतील, त्यानंतर ताई असतील, पंकजा ताई असतील, आपले प्रकाशांना शेंडगे धनगर समाजाचे नेते, त्यांना ओबीसी साठी त्यांनी खूप मोठा त्याग आहे. त्यानंतर पडळकर साहेब असतील, असे धनगर समाजाचे पण नेते या सभेला येत आहेत. त्यामुळे असा काही कुठलाही गैरसमज कोणी करून घेऊ नये किंवा ह्याला डावललं काय आणि त्याला डावललं काय. ते त्यांच्या पद्धतीने जिल्ह्यात आमच्या बीड जिल्ह्यात येऊन सभा घेत आहेत. महाराष्ट्रात त्यांनी सभा घ्यावात, त्यांच्या पद्धतीने त्यांनी ओबीसी जनजागृती करावी. आदरणीय भुजबळ साहेब त्यांच्या पद्धतीने त्यांचं ओबीसी साठी काम करत राहणार आहेत. त्यामुळे इथं फूट पडायचं कारण नाही काहीच.
जिल्ह्यामध्ये सध्याच्या ज्या त्यांचा जरांगे पाटलाचा हा होम डिस्ट्रिक्ट आहे, तर त्या होम डिस्ट्रिक्ट मध्ये भुजबळ साहेब येतात. तुम्हाला विश्वास आहे बीड जिल्ह्यामध्ये सर्व ओबीसी एकत्र येऊन भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली
निश्चित निश्चित, त्यात शंकाच नाही काही. कारण की या अगोदरही आम्ही ओबीसीचे महाएल्गार मेळावे बीडमध्ये घेतले. आज हा तिसरा चौथा आमचा महाएल्गार मेळावा आणि गेली 25 वर्षापासूनही मी बीड जिल्ह्यात राजकारणात ओबीसीचं काम करतोय. बीड जिल्ह्यात रस्त्यावर कोणी येत नव्हतं, त्यावेळेस सुभाष राऊत हा रस्त्यावर उतरून ओबीसीसाठी लढत होता. आणि त्याचं काय झालं तुम्ही एक वर्षापूर्वी पाहिलं, माझ्या घरावर अटॅक झाला, माझा व्यवसाय जाळण्यात, हॉटेल जाळण्यात आलं, तरी मी कुठल्या न डगमगता तेवढ्या ताकदीने भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. आणि असं काही नाही किंवा सगळा समाज हा भुजबळ साहेबांना मानतो. ओबीसी एक सुटीने तुम्हाला त्या दिवशी पिवळं वादळ काय असतं ते तुम्हाला दिसून येईल.